मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह अवैध वाळू उपशावर पुन्हा एकदा धडक कारवाई करून वाळू माफियांना मोठा दणका दिला आहे. माणगंगा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा आणि वाहतूक करणाऱ्या डंपरवर कारवाई करून आरोपीला वाळूसह ताब्यात घेऊन अटक केली असून तब्बल 25,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील माणगंगा नदीच्या पात्रातून एक पिवळ्या रंगाच्या डंपर ट्रकमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर डंपरला पकडण्यासाठी जाऊन त्याचा म्हसवड, शिरताव आणि पुळकोटी तसेच आजूबाजूच्या गावांमध्ये शोध घेतला असता म्हसवड बाजूकडून बनगरवाडी ते मेगा सिटी जाणाऱ्या रोडवर बनगरवाडी गावाच्या पुलाजवळ पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये 3 ब्रास वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात आरोपी सोमनाथ अप्पा तोरणे, वय 32 वर्ष, राहणार कुकुडवाड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून डंपर वाळू असा 25,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे आणि वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, जगन्नाथ लुबाळ, राहुल थोरात, अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे, होमगार्ड अजित शेळके, अक्षय गायकवाड, पोलीस मित्र सुमित बोडरे यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.